धावा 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 मित्रांनो, धावा धावा. नमस्कार मित्रांनो, मी निलेश पडवेकर तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो मी चिपळूणकर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण दुपारच्या ट्रेननी म्हणजेच जी आपली रत्नागिरी दिवा पॅसेंजर आहे त्या ट्रेनने आपण मुंबईला चाललो आहे. तर मुंबईला कशासाठी चाललो आहे? तर आपण चाललो आहे माता वैष्णवी देवीच्या दर्शनाला. तर आज आपण चाललो आहे इथून मुंबईला, म्हणजेच चिपळूणवरून मुंबईला आणि नंतर मुंबईवरून आपण वैष्णवी देवीच्या दर्शनाला जाणार आहोत. तर चला, वेळ न घालवता आपण आपली तयारी करूया आणि लगेच आपण ट्रेन पकडायला जाऊया, कारण ट्रेन ट्रेन आहे ती एकदम करेक्ट टायमिंगमध्ये आहे. तर आपल्याला लगेच जायचं आहे. तर चला, वेळ न घालवता आपण लगेच जाऊया. मित्रांनो, बघू शकता किती गर्दी आहे दिवा पॅसेंजरला. आता आपण निघालो मुंबईला जायला.
ड्रायव्हरच्या बाजूला जागा आहे का बघ. ड्रायव्हरच्या बाजूला जागा आहे का?
मित्रांनो, गर्दी भरपूर आहे. आता बघूया आपल्याला बघायला जा बसायला जागा भेटते का ती.
एसटीत नाही आता.
भेटेल काय?
ऐका ऐका.
भेटेल भेटेल आपल्याला जागा भेटेल काय? धावा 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 मित्रांनो, धावा धावा. धावा मालडाव्यात मालडाव्यात जागा भेटते का? मित्रांनो, बसायला जागा नाही तर आपण जातोय मालडाव्यामध्ये. तर मित्रांनो, आता आपण मालडाव्यामध्ये आलोय. तर मित्रांनो, मी आता आपला दादर आपला जो दिवा पॅसेंजर आहे त्या दिवा पॅसेंजर ट्रेनमध्ये चढलो. आपल्याला मागे बघायला मिळाली किती गर्दी होती ती, पण आपल्याला मागच्या पॅसेंजरमध्ये बसायला जागा नाही भेटली म्हणून आपण मालडाब्यामध्ये आलो. तर मालडाब्यामध्ये आपल्याला कुशिवडे केकेवाडीचे आपले काही मित्रमंडळी भेटले, तर आपण त्यांच्याशी ओळख करून देऊया.
मित्रांनो, आता आपल्याला इथे आपल्या कोकणची लोककला म्हणजे नमन, हे जे आपल्याला हे सर्व मित्रमंडळी भेटले ते आहेत सर्व नमनप्रेमी आहेत. तर आपण एक नमनाचं सादरीकरण आपण इथे बघणार आहोत. तर मला वाटतं ते काहीतरी उंदराचं सीन करणार आहे. तर चला आपण बघूया उंदराचं सीन.
हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. हरी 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 जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी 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 जय कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी सावळराम कृष्ण हरी सावळराम कृष्ण हरी सावळराम कृष्ण हरी सावळराम कृष्ण हरी. हरी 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 जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, हो साजनी, सुख झाले हो साजनी, हा सुख झाले हो साजनी. हा विठ्ठल बरवा, हा विठ्ठल बरवा, हा विठ्ठल बरवा, हा विठ्ठल बरवा. माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, हा तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, हा बहुत सुकृताची जोडी, तो हा विठ्ठल बरवा.
देवीवर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, हा विठ्ठल.
सुंदर ते दान उभे विठेवरी, सुंदर ते दान उभे विठेवरी, सुंदर ते दान उभे विठेवरी. करकटावरी ठेवून, करकटावरी ठेवून, आवड निरंतर हेची ध्यान, आवड निरंतर हेची ध्यान, तुझी
हर गळा कासे
मकर कुंडले दळपती श्रावणी, मकर कुंडले दळपती श्रावणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे सर्व सुख.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे.
पाहिन श्री मुखावडीन, पाहिन श्री मुखावडीन
तुझी हर गळा.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
तुझी हर गळा.
तो कुमाई जय जय.